सध्या राज्यातून आठ वंदे भारत एक्सप्रेस धावत आहेत. राज्यातील मुंबई ते सोलापूर, मुंबई ते शिर्डी, मुंबई ते जालना, मुंबई ते अहमदाबाद, मुंबई ते गांधीनगर, मुंबई ते गोवा, नागपूर ते बिलासपूर आणि इंदोर ते नागपूर या मार्गावर ही गाडी सुरू आहे. भविष्यात मात्र कोल्हापूरला देखील वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी मुंबई ते कोल्हापूर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार असा दावा केला होता. दानवे यांनी त्यावेळी येत्या दोन महिन्यात कोल्हापूरला वंदे भारत ट्रेन मिळणार असे म्हटले होते. मात्र आता मे महिना उलटत चालला आहे, तरीही कोल्हापूरला वंदे भारत ट्रेनची भेट मिळालेली नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांच्या माध्यमातून या हाय स्पीड ट्रेन संदर्भात संभ्रम अवस्था पाहायला मिळत आहे. तथापि नुकत्याच काही दिवसांपूर्वी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात एका प्रचार सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापूरला लवकरच वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळणार असे म्हटले आहे. यामुळे पुन्हा एकदा या वंदे भारत एक्सप्रेसच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. लोकसभा निवडणुका संपल्यानंतर जे नवीन सरकार केंद्रात सत्ता स्थापित करेल ते नवीन सरकार मुंबई ते कोल्हापूर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू करू शकते. असे झाल्यास मुंबई ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते मुंबई हा प्रवास निश्चितच मोठा गतिमान होणार आहे. या हायस्पीड ट्रेनमुळे भविष्यात करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना मोठा दिलासा मिळणार आहे. Vidarbha news bureau, Kolhapur.